Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. मागच्या 10 वर्षात विरोधी पक्षात होतो, त्यामुळे सत्ताधाऱ्यांना कसं जेरीस आणतात ते माहिती आहे. आता मीच सत्ताधारी आहे, त्यामुळे DPDCला येताना होमवर्क करूनच या, असा इशाराच पालकमंत्री नितेश राणेंनी दिलाय. शिवाय माझ्याकडे जी माहिती आहे ती सिंधुदुर्गसाठी धक्कादायक आहे, असंही नितेश राणे म्हणाले. पाहुयात वराडमध्ये नेमकं काय घडलं.
कुठलाही प्रकल्प कितीने सुरू झाला, कितीने संपायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीच्या काटोकर पद्धतीने आपल्याला इथे जिल्हाधिकारीजी नियोजन करायचं आहे. काही दिवसापासून जिल्ह्याच्या आता जिल्हा नियोजन बैठक 3 तारखेला आहे. पालकमंत्री असलो तरी पण राणे साहेब आहे, निलेश साहेब आहेत, केसरकरजी आहेत, म्हणून चांगला होमवर्क करून तिथे 3 तारखेला जायचं आहे. रोज माहिती घेतोय आणि ती जी माहिती जे मिळते आहे ती धक्कादायक आहे, जिल्ह्याच्या हिताची नाही, पण ती इथे सांगणार नाही मी. जिल्हा नियोजन बैठकीमध्ये त्याच्यावर तोडगा काढण्यावर आम्ही सगळेजण लक्ष घालतो. या जिल्ह्याला ज्या पद्धतीने सन्मान्य राणे साहेबांनी 2014 पर्यंत, काही जुने जाणकार पत्रकार इथे आहेत ते सांगू शकतात, राज्याच्या यादीमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला दरडोई उत्पन्नामध्ये राणे साहेबांनी पहिल्या 5 क्रमांकामध्ये आणून ठेवलेलं, पहिल्या 5 मध्ये. आणि मग 10 नंतरचा 10 वर्षाचा प्रवास आणि आत्ता ज्या पद्धतीने आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काही जे आकडे नजरेसमोर येत आहेत त्या गोष्टी बदलायच्या आहेत आणि त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी निगडीत आहेत जे निलेश साहेबांनी उल्लेख केला. म्हणजे विकास कामं ज्या वर्षी आपण चालू करतो त्याला अगर वर्षानुवर्ष लागत असतील, त्याचा एस्टिमेट वाढत असेल, लोकांना त्या संबंधित आंदोलन करायला लागत असेल, तर लोकप्रतिनिधी आणि सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने अपयशी असू. मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देतो, निलेश साहेबांचा मतदारसंघ आहे, इथे प्रत्येक अधिकाऱ्यांनी विचारपूर्वक काम करायला पाहिजे. जे जे निवेदनं येतील, जे जे आदेश येतील ते वेळेत योग्य पद्धतीने पूर्ण झालं पाहिजे, असे जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून तुम्हाला इथे मी सांगून जातो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.